shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस नवीन वर्षाला सुरुवात होत आहे आणि ही नवीन वर्षाची सुरुवात बुधवारच्या दिवसाने होत आहे. budhwar हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. दोन हजार चोवीसमध्ये केलेल्या चुका टाळून दोन हजार पंचवीसमध्ये त्या सुधारून नवीन संकल्पाची अंमलबजावणी करण्याची सुरुवात उद्यापासून होणार आहे. इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, स्वप्न, संकल्प घेऊन नवीन वर्ष दोन हजार पंचवीस सुरू होत आहे. दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाची सुरुवात बुधवारी होत असून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात, नवीन कामाचा प्रारंभ प्रथमेश विघ्नहर्ता गणपती बाप्पाच्या पूजनाने केला जातो आणि या वर्षाची सुरुवातसुद्धा गणपती बाप्पांच्या पूजनानेच होणार आहे. म्हणून या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय आपल्या घरामध्ये करायचे आहेत. उद्या नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदेल, सोन्यासारखे दिवस येतील, वर्षभर कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. वास्तुशास्त्रानुसार जर आपण नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काही उपाय जर केले तर घरातील अनेक समस्या कमी होतात. नवीन वर्ष शुभ आणि सकारात्मक राहण्यासाठी आपल्याला उद्या हे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. सर्वप्रथम आज दोन हजार चोवीस मधला शेवटचा दिवस आहे. आपल्या घरातील अलक्ष्मी, दरिद्री, इडापिडा घरातून बाहेर काढण्यासाठी आज रात्री बारा वाजता एक उपाय करायचा आहे आणि यानंतर जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. तर तुम्हाला आज रात्री ठीक बारा वाजता काय करायचं आहे, आपल्या घरातील जो झाडू असतो ज्याने आपण आपलं घर हे नेहमी स्वच्छ करतो तर तो झाडू घ्यायचा आहे आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर तो उघडल्यानंतर जेव्हा आपण आतमध्ये येतो तर त्याच्यासमोर तुम्हाला तो आडवा ठेवायचा आहे आणि त्या झाडूखाली तुम्हाला पिवळी मोहरी जी असते तर ती टाकून ठेवायची आहे. यानंतर संपूर्ण रात्रभर ही पिवळी मोहरी त्या झाडूखाली तुम्हाला तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या बुधवारी सकाळी उठल्यानंतरनं त्याच झाडूने ती पिवळी मोहरी तिथून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजामधून बाहेर काढायची आहेत आणि बाहेर ती जाऊन तुम्हाला कचऱ्यामध्ये फेकून द्यायची आहेत. तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आज रात्री बारा वाजता करायची आहे.
जेणेकरून आपल्या घरामध्ये असणारी अलक्ष्मी, दरिद्री ही घरातून बाहेर जाईल. त्याचबरोबर उद्या budhwar आहे, तर उद्या सकाळी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्ताला हिंदू धर्मात शुभ कार्यासाठी शुभ मानला जातो. या मुहूर्तामध्ये केलेल्या सर्व कामांचे शुभ फळ मिळत असते. त्यामुळे नवीन वर्षाची सुरुवातही ब्रह्ममुहूर्तावरतीच करायची आहे. वर्षाच्या पहिल्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती जागे होऊन तुम्हाला आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे. यानंतर आपल्याला सकाळी स्वच्छ स्नान करून आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. आता ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ही घरातली कोणतीही व्यक्ती ठेवू शकते. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला थोडीशी पिवळी हळद टाकायची आहे. यानंतर तुम्हाला थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि कापूर जो असतो तर तो कापूर तुम्हाला बारीक त्याची पूड तयार करायची आहे आणि ती पूड त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. आणि हे जे पाणी आहे तर हे तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला शिंपडायचं आहे. आता हे पाणी तुम्हाला तेव्हा शिंपडायचं आहे जेव्हा तुम्ही सकाळी उठल्यानंतर ना तुमचा घराचा मुख्य दरवाजा उघडणार आहे. उघडल्यानंतर लगेचच हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे, कारण आपल्या घराच्या उंबरठ्यावरती संपूर्ण रात्रभर जी नकारात्मक शक्ती, अलक्ष्मी जी येऊन थांबलेली असते तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये आणि पुन्हा आपल्या मागे इडापिडा ही लागू नये यासाठी हे पाणी आपल्याला तिथे शिंपडायचं आहे. जेणेकरून जी काही नकारात्मकता असेल, जी काही दरिद्री असेल तर ती तिथूनच मागे जाईल, आपल्या घरामध्ये येणार नाहीत. म्हणून हा एक मुख्य उपाय तुम्हाला उद्या वर्षाच्या पहिल्या दिवशी अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी किंवा संध्याकाळी दोन कापूर आणि दोन लवंगा ह्या तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती जाळायच्या आहेत. जाळत असताना तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुमच्या कुलदेवीचा तुम्हाला मंत्र येत असेल तर कुलदेवीच्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे किंवा कुलदेवीचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे किंवा नवार्णव मंत्राचा तुम्हाला पठण करायचं आहे. जर तुमची कुलदेवी माहीत नसेल तर तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे आणि जेव्हा आपण या मंत्राचं पठण करतो तेव्हा आपली सेवा ही आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचत असते. तर या मंत्राचं तुम्ही पठण केलं तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्या कुलदेवीचा तुम्ही नामस्मरण केलं तरीसुद्धा चालेल. तसेच या नवीन वर्षामध्ये तुम्ही वर्षभर शुभ परिणाम मिळण्यासाठी वाईट गोष्टी सोडण्याचा संकल्प करा. वाईट गोष्टींचा त्याग करण्यासोबतच वर्षाच्या पहिल्या दिवशी चांगल्या सवयी लावण्यासाठी किंवा तुमचे ध्येय साध्य करण्याचा संकल्प करा. जेव्हा आपण संकल्प करतो तेव्हा आपण त्या गोष्टीला बांधलं जातो. यामुळे पहिल्या दिवशी तुम्ही तुमच्या नवीन वर्षामध्ये तुम्हाला जे काही सिद्ध करायचं असेल, जे काही तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर त्याचा संकल्प करा. हा संकल्प तुम्ही मंदिरामध्ये जाऊन केला तर अतिशय उत्तम. नसेल तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य तर तुम्ही घरच्या घरी देवघरासमोर बसून संकल्प केला तरी सुद्धा चालेल, परंतु उद्याच्या दिवशी चांगल्या गोष्टींचा संकल्प तुम्ही आवर्जून करा. त्याचबरोबर वास्तूनुसार नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. नववर्ष शुभ राहावे असं वाटत असेल तर वर्षाच्या पहिल्या दिवशी गरिबांना दान तुम्ही नक्की करा. यामुळे त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला पहिल्याच दिवशी मिळत असतो, जेणेकरून येणारं वर्ष हे आपल्याला सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जात असतं. आपण जे काही कमावतो त्यामधला एक हिस्सा जो आहे तर तो अवश्य आपण गरजू व्यक्तींना दान करावं. याचं पुण्य जे असतं ना ते आपल्याला दुप्पट पटीने प्राप्त होत असतं. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी घरामध्ये चुकूनही कोणाशीही वाद करू नका. घरातच नाही तर बाहेरसुद्धा कोणाशीही वाद करू नका. जर आपण वर्षाच्या पहिल्याच दिवशी जर वाद विवाद केले तर वर्षभर त्या गोष्टी आपल्यासोबत येत राहतात आणि यामुळे येणारं वर्ष हे आपल्याला चांगलं जात नाही. याचे वाईट परिणाम जे आहे तर ते आपल्या प्रगतीवरती होत असतात. म्हणून चुकूनही वाद विवाद क्लेश जे आहे तर ते उद्याच्या दिवशी करू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.